त्या दिवशी नेमकं असं झालं होतं की मी कामानिमित्त वरती आलो होतो. पाचगणी येथील हॅरी हॅरी फॉलिसन पॉईंट इथे रसवंती गृहाचं काम करतो मी, तिथे आलो होतो. माझी एक्झामची डेट होती एक डिसेंबर, ती चेंज झाली होती काही कारणास्तव कॉलेजच्या. कॉलेजने सांगितले होते, सूचना दिली होती की हॉल तिकीट हे अपडेट करून घ्या, नवीन डेट येतील त्यावर. पण मी कामामध्ये असल्यामुळं माझ्याकडून चुकून ते राहून गेलं आणि मी ते अपडेट केलं नाही. त्या दिवशी मी वरती आलो, संडे होता, हिल स्टेशन आहे, गर्दी असते, काम होईल म्हणून आलो आलेलो मी. त्यावेळेस मला मित्राचा कॉल आला. मित्र मला बोलला की अरे पेपरला जायचं आहे, मी तुला घ्यायला येतो आहे, उरक लवकर. मी त्याला बोललो अरे मी कामावर आलो आहे, आता कसं येऊ मी, मला मी नाही येऊ शकणार पेपरला. तो बोलला अरे असं काय करू नको, तिथे कोणाची तरी बाईक बघ आणि खाली कॉलेजच्या दिशेने ये, मी तुझ्या घरून कपडे आणि बॅग घेऊन येईन. मी त्याला बोललो नाही अरे घरचे ओरडतील की कळलं नाही म्हणून. तो म्हणला आता विचार करण्याचा वेळ नाही, झालं ते सोडून दे आणि ये. तर मी तिथे एका ह्यांना हे मागितली, गाडी मागितली. तिथून गाडी घेऊन मी खाली येत होतो. खाली यायचा प्रयत्न होता माझा, पण रस्ता पूर्ण ब्लॉक होता, तिथे ब्लॉक होता, घाटामध्ये रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळं ट्रॅफिक फुल होतं. तिथे गोविंद जीप ॲडव्हेंचरचे ओनर गोविंद येवले सर यांचे पॅराग्लायडिंग चालू होते. गोविंद येवले सर माझ्याकडे आले, ते मला बोलले की काय झालं का ना असं बसलाय शांत. मी त्यांना बोललो की पेपर आहे, आता मी जाऊ शकणार नाही, घाट पण पूर्ण हे आहे. ते मला बोलले हो ते तर आहेच, पण तू तुला अर्धा पाऊण तास लागेल जायला, एक काम कर, पॅराग्लायडरमध्ये खाली जा डायरेक्ट आणि मित्राला बोल की कपडे घेऊन यायला घरून आणि कॉलेजची बॅग घेऊन यायला. मी ते पहिल्या वेळेस त्यांना नाही बोललो, पण नंतर ना पर्याय काही नसल्यामुळे मी त्यांना हो बोललो, जातो जातो बोललो. मी आधीच घाबरलो होतो, थोडं धाडस केलं आणि पॅराग्लायडरमध्ये त्यांनी त्यांच्या पायलटला सांगून त्यांनी मला खाली सोडलं. B com B com first इयरची exam होती आणि संडेला होती, पंधरा डिसेंबरला रविवारी होती, डेट चेंज होऊन आलेली.
पंधरा डिसेंबर साठी